प्रमाण एवढं वाढले ना की आता पोरं लग्न करायला नको म्हणायला लागले, आता सगळे घाबरू लागले ते. आणि त्यांना भीती पण हे वाटायला लागली आता की बाबा जरी ह्यांचं मी लपडं पकडलं तर उद्या जाऊन कुठं ती बायको ह्याला ड्रममध्ये घालेल. ह्याचं मेन कारण काय माहिती आहे का? फ्रीडम. आपण आपल्या पार्टनरला ना जास्त फ्रीडम देतो. आपण त्यांचा मोबाईल चेक करत नाही किंवा ते काय करते त्याच्यावर लक्ष ठेवत नाही. कारण का प्रत्येकाला काय असं वाटतं माहिती आहे का? प्रत्येक मुलीला असं वाटतं की बाबा माझा पार्टनर तो ग्रीन फ्लॅग असावा, म्हणजे हिनं कुठले कपडे घालायची, कुणासंग बोलायचं, काय करायचं हे तिला सांगता कामा नये. आणि अशा गोष्टीचा फायदा ह्या स्त्रिया घ्यायला द्या. हे असं आपण फ्रीडम देतो ना म्हणून हे असले प्रमाण वाढायला लागले. आणि आजकाल बघायचं divorce चं प्रमाण किती वाढले. आणि divorce वाढण्यामागचं कारण काय माहिती आहे का? मेन हे नाही की ह्यांना फायनान्शियली तो नवरा कमी पडतोय किंवा फिजिकली कमी पडतोय. ह्यांना काय पाहिजे माहिती आहे का? आजकाल ह्यांना पाहिजे पैसे. कारण alimony जी असते ते म्हणजे कसं असते, ती मेंटेनन्ससाठी असते, तिच्या मुलाबाळांसाठी किंवा तिच्यासाठी जो नवऱ्यानं जर सोडून दिला असेल, या alimony साठी divorce व्हायला लागलेत. आता लेटेस्ट किस्सा तुम्हाला माहिती आहे चहलचा, 4.5 कोटी दिले त्यानं त्याच्या बायकोला. त्या बायकोला दिलं काय दिलं विचार करा ना, तिला काय अपत्य आहे, म्हणजे तिला मुलगा ना मुलगी नाही, कोण नाही, तरी हिला 4.5 कोटी द्यावं लागलेत. आणि हा divorce खरं तर अगोदर व्हायला पाहिजे होता, कारण ही धनश्री ही नाचणारी जी होती ना, हिनं ह्याला बरोबर जाळ्यात अडकवून ना गेम केला त्याचा. तर श्रेयस अय्यर बरोबर तिचं लपड चालू होतं आणि काय ते जगाला माहिती होतं सगळं. यांच्या स्टोऱ्या वगैरे इंस्टाग्रामच्या बघून ती लोकांनी ओळखून घेतलं होतं की बाबा एका ठिकाणी बघा ना, एक फोटो होता की ज्याच्या ठिकाणी एक कुठल्या तर ती तिच्या मैत्रिणीच्या का मित्राच्या घरी गेलती, तेव्हा ते मित्र आणि मैत्रीण होती, म्हणजे नवरा बायको होते ते, आणि ही दोघं कोण होते, ही धनलेके फ्री धनश्री आणि श्रेयस अय्यर हे दोघं तिथं होते. हिचा नवरा त्या ठिकाणी नव्हता, पण हा तिचा मित्र होता. त्याच फोटोपासून आहे ना ती धनश्रीचं ना खरं रूप सगळ्या लोकांना कळालं. या असले जे व्हायला लागले ना ह्याच्यामुळे लोक आता लग्नापासून लांब पळायला लागलेत माहिती आहे. आणि जेव्हा पण कधी बायकोचं लपड नवऱ्याला समजलं ना, तेव्हा असं कधी झालं नाही की बाबा बायकोनं घाबरून जीव दिलाय. उलट काय केलं तिने माहिती आहे का, घाबरून नवऱ्यालाच मारून टाकले. ह्याच्यामध्ये कसं झालंय, जो निर्दोष आहे, जो चांगला आहे तो मरून जातोय. आणि ह्या ज्या बाया असतात ना, ही नवऱ्याला कधी असं एकटं मारत नाही, त्यांचा जो दगड असतोय ना ठोक्या, त्याला घेऊन ह्याला मारतात. म्हणजे किती निर्दय बाया असतात विचार करायच्यावरून. आणि दुसरं काय करतात, जर लपड कळालं तर हे स्वतः चूक मान्य करत नाहीत. ह्या काय करतात माहिती आहे का, ह्यालाच नवऱ्यालाच धमक्या देतात की तुझ्यावर मी आता असं असं डोमेस्टिक अब्युजची केस टाकते, डोमेस्टिक व्हायलन्स जास्त घरगुती अत्याचार केला म्हणून तुझ्यावर आम्ही केस टाकतो, असं म्हणून त्याला धमक्या देतात. आणि ह्या गोष्टीमुळे तर तुम्हाला माहिती आहे, आपलं एक IT engineer जो होता त्यानं फास घेऊन मेला. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आता 2-3 वर्षामध्ये जास्त वाढलेल्या आहेत. त्या आपल्यात काय झालं माहिती आहे का, स्त्रियांसाठी लॉ आहे आणि पुरुषांसाठी त्या गोष्टींसाठी पुरुषांसाठी पण एक कायदा काढला गेला पाहिजे माहिती आहे का. कारण हे असं जर चालत राहिलं तर मग पुरुष तर स्वतःचं जीवन संपवून घेतील माहिती आहे का. आणि असल्या छिनाल बाया दुसऱ्या संग लपड करून परत अजून त्यांचं जीवन चालू करतात. या अशा किती छिनाल बाया असतात विचार करा की बाबा आपला नवरा सकाळी जातो, हे सगळे कोणासाठी करतो, हिच्यासाठी आणि मुलाबाळांसाठी करतो. पण हिला दिवसभर करमत नसते, मग हिला टाइमपास काय पाहिजे, मग टाइमपाससाठी काय करतात, हे जे शेजारी पाजारी जे असतात ना त्यांच्याबरोबर लपडं करतात. आणि जेव्हा हे असं लपडं करतात ना, त्यांच्या मागे हे कारण नसतंय की नवऱ्याला धोका द्यायचा म्हणून, हे काय करतात टाइमपास म्हणून.
पण हा टाइमपास नंतर काय होतं माहिती आहे का, प्रेमात बदलते आणि मग त्यांना कळत नाही परत. ते तर माहिती आहे सगळ्यांनाच, प्रेमात माणूस आंधळा होतो. आणि मग हे असलं आंधळ झालं ना, मग हे जो नवरा आहे जो ह्यांना दिवसभर राब राबवून ह्यांच्यासाठी सगळं करतो, त्याच माणसाला मारायलाही परत मागे पुढे बघत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं हे जे लपड करतात ना, ह्यांचं कारण काय असतं माहिती आहे का, की नवरा मला पुरेसा वेळ देत नाही म्हणून. वेळ द्यायला म्हणजे काय, ह्याने काय कामधंदा सोडून काय दिवसभर तुझ्या संगत राहावं का? हे काय नसतं, हे नुसतं यांना कारण असते ती, कारण हे एकाच माणसाकडून करून घ्यायला ना कंटाळून गेलेले असते ती. यांना पाहिजे असतं तर वेगवेगळ्या प्रकारचं पाहिजे असते त्यांना, कळालं का? कारण नवरा तर कामात असतो, त्या कामात असले की त्याला असल्या गोष्टी सुचतच नाही ना. आपापलं काम बघणार, हे करणार, ते करणार, त्याला असल्या गोष्टी कशा सुचत्या? पण ह्या सुचतात ह्यांना का? हे जे बाय असतात ना, ह्यांना घरी बसून दुसरं काहीच काम नसते, आपलं धुनी भांडी करायचं, हे करायचं, ते आपले आंडू पांडू कामं करायचे. आणि मग जो फावला वेळ भेटतो मधला 3-4 तासाचा, तो कसा घालवायचा म्हणून असले लफडे करतात. आणि एक गोष्ट पण माझ्या लक्षात आली की हे जे इंस्टाग्रामवर रील्स करणारे बाय असतात ना, ह्यांची लफडी जास्त असते ती. कारण ह्यांना कसं झालं असतं माहिती आहे का, ह्यांना अटेन्शन घ्यायची सवय झालेली असते. आणि मग कुणी येतंय, कुणीतरी व्हिडिओवर कमेंट करतंय किंवा DM करतंय, बोलून त्यांना भाळवून टाकतात आणि ह्या स्त्रिया ह्यात बळी पडतात. त्यामुळे मुलांना मी सगळं सांगतो, हे ज्या इंस्टाग्रामवरच्या रील्स करणाऱ्या नाचणाऱ्या असतात ना, ह्यांच्याबरोबर चुकून पण लग्न करू नका. कारण ह्या नाचाच्या लायकीच्या असतात, त्या लोकांना मनोरंजन करण्याच्या लायकीच्या असतात त्या. स्वतःचं तुम्ही आयुष्याचं मनोरंजन करून घेऊ नका. माझं एकच म्हणणं आहे, ह्या लग्नाच्या राड्यात तुम्ही पडूच नका. आपलं निवांत एकटं राहा, बघू दे जसं होईल तसं होऊ द्या म्हणा. टाटा, bye bye.